आज नगर येथे 3 वाजता ओबीसी एल्गार मेळावा आहे आणि अकोले तालुक्यातून सर्व ओबीसी बांधव गाड्या जवळजवळ 150 ते 160 गाड्या आहेत, ST buses 2 आहेत आणि मिळेल त्या वाहनाने पिकअप असतील, सर्व साधनांनी अकोले तालुक्यातील ओबीसी बांधव जवळजवळ 1000 ते 1200च्या दरम्यान अकोले तालुक्यातून ओबीसी बांधव नगरला जात आहेत. एकूणच सगळे हे जे काय आरक्षणाचं वातावरण तयार झाले या पार्श्वभूमीवर राज्याचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी जी ओबीसीच्या एकतेसाठी एल्गार पुकारला, सर्व या भूमिका त्यांनी स्पष्ट घेऊन ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठा आरक्षण द्यावा अशी भूमिका घेतली. मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही आणि म्हणून भुजबळ साहेबांनी आम्ही सर्व भूमिका तीच आहे की मराठा बांधव आमचेच आहेत, कारण बाला बलुतेदार आमचेच आहेत, ओबीसी आमचेच आहेत. आरक्षण हे स्वतंत्र मिळावं आणि ओबीसीच्या आरक्षणातून मराठा आरक्षण देऊ नये, त्यांना स्वतंत्र आरक्षण त्यांनी मागावं, कारण कायद्याच्या चौकटीत आणि संविधानाच्या बाबतीमध्ये ओबीसींचं आणि NT प्रवर्गाचं 27% आरक्षण कुठेही त्याला बाधा आली नाही पाहिजे, ही भूमिका सर्व राज्यातल्या ओबीसी बांधवांची आहे. अकोले तालुक्यातील सर्व ओबीसी बांधव मोठ्या संख्येने 1000, 1200 ते 1500 पर्यंत जवळजवळ कोतुळ विभाग असेल, राजूर विभाग असेल, समशेरपूर असेल, अकोल्याच्या परिसरातील सगळ्या विभागातून हे सगळ्या मोठ्या संख्येने आम्ही ओबीसी बांधव आता नगरच्या एल्गार सभेला निघालो आहोत. एकच पर्व, एकच पर्व.
सकल ओबीसी बांधवांच्या वतीनं आज अहमदनगर या ठिकाणी भव्य असा ओबीसी एल्गार मेळावा आज या ठिकाणी संपन्न होतोय. संध्याकाळी सायंकाळी 4-5चा टाइम त्या ठिकाणी आहे आणि म्हणून अकोले तालुक्यातून आदिवासी विभाग असेल, मुळा विभाग असेल, आढळा विभाग असेल, प्रवरा विभाग असेल, या सर्व विभागातून मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी ओबीसी बांधव या ठिकाणी खऱ्या अर्थाने एकवटलेले आहे. आमचा लढा हा कुणाच्या व्यक्तीच्या विरोधात नाही, आमचा लढा हा कुणाच्या समाजाच्या विरोधात नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं घटनेचं आरक्षण, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि कलम 340 नुसार जे आम्हाला घटनेनं आरक्षण दिलेलं आहे, जे ओबीसीला आरक्षण 27% आहे आणि मूळ आरक्षण 17% आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक जण बॅकडोर एंट्रीनं त्या ठिकाणी आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही भावना महाराष्ट्र राज्यातल्या आणि संपूर्ण देशभरातल्या ओबीसींच्या भावना दुखावणारी आहे आणि म्हणून आमचा कुणाला आरक्षणाला विरोध नाही, परंतु आमच्या ताटातलं आरक्षण घेऊ नये. खरं तर राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं त्या ठिकाणी कायदा करावा आणि 50% जी मर्यादा आहे ती त्या ठिकाणी वाढवून त्या ठिकाणी स्वतंत्र आरक्षण इतर समाजाला द्यावं, याच भावनेतून या ठिकाणी खरं तर आम्ही एकवटलेलो आहे. आणि म्हणून आम्ही अकोले तालुक्यात सर्व समाज बांधव मोठ्या गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी नांदतो आणि म्हणून आमचा लढा ओबीसीचं आरक्षण बचावं आणि ओबीसीचं आरक्षण हे राहावं हीच भावना आहे. गोरगरीब इतर समाजातील लोकांना, मुलांना जर आरक्षण मिळत असेल तर आमची त्याला हरकत नाही, परंतु ओबीसीचं आरक्षणाचा टक्का वाढून इतर समाजाला आरक्षण द्यावं आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कुणी लावू नये हीच भावना या ठिकाणी खरं तर आम्ही अकोलेकरांच्या वतीने व्यक्त होतो. आणि आज शेकडो कार्यकर्ते आज अहमदनगरच्या एल्गार मेळाव्यासाठी त्या ठिकाणी जात आहेत. मी राजूर या ठिकाणी आलेले आमचे संतोषजी मुतडक, आमचे ओबीसी समाजाचे बांधव, त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
नगर येथे होणाऱ्या एल्गार मेळाव्यासाठी अकोले तालुक्यातील चारही विभागातून बहुसंख्येने ओबीसी बांधव जात आहे. खरं तर अकोल्यात आणि एकूणच महाराष्ट्रात ओबीसीची संख्या ही अत्यंत भरपूर प्रमाणात असून म्हणून अनेकदा अनेक वर्षापासूनची एक मागणी आहे की ओबीसींचं आरक्षण टिकलंच पाहिजे आणि ओबीसींची जनगणना झाली पाहिजे, परंतु प्रत्येक सरकार ती जाणीवपूर्वक गोष्ट टाळत आहे. आणि हे जे अपघाताने आलेलं सरकार आहे शिंदे फडणवीस पवार यांचं, या तिघांनी मिळून या ओबीसी आरक्षणावर जाणीवपूर्वक घाला घालण्याचा प्रयत्न केलेला असून त्या माध्यमातून मराठा समाजाचा फायदा सुद्धा होणार नाही हे सुद्धा मी सांगतो, कारण हे आरक्षण टिकणार नाही म्हणून त्यांनी जरांगे पाटलाला जे काय आश्वासन दिलं असेल त्याचे आपण जर बघितलं 8 दिवसाच्या काळात तर ते सगळं फसवं आहे आणि ते सिद्ध व्हायला लागल्यामुळं यांचा तिळपापड झालेला आहे. हे सरकार कोणाचंच पुढं करत नाही. खरं तर ओबीसींचं आरक्षण अगोदरच कमी आहे, त्यांचंच पोट भरत नाही, मात्र त्याच्यातही दुसरे घालण्याचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न हा ओबीसी समाज भुजबळ साहेबांच्या साहाय्यानं ओबीसी बांधवांच्या सगळ्या ओबीसी नेत्यांच्या मदतीनं हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. 375 जातीच्या दरम्यान आमच्या ओबीसी जाती असतानाही यांनी जाणून बुजून आणखी एका जातीला घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो मान्य नाही, कोणत्याही परिस्थितीत मान्य केला जाणार नाही. ओबीसी समाज पेटून उठला तर या सरकारला पळती भुई थोडी होईल आणि याचा त्यांना पुढच्या निवडणुकीमध्ये परिणाम भोगावा लागेल. म्हणून आज एल्गार सभेसाठी नगर येथे प्रचंड जाहीर मेळावा होणार आहे आणि आम्ही सर्व समाज बांधव त्या मेळाव्यासाठी जात आहोत. या ओबीसी समाज बांधवांच्या वतीनं या मिंदे सरकार आणि त्याच्यातल्या सगळ्या आमदार खासदार या गद्दारांना आमची जाहीर मागणी आहे की तुम्ही आता तरी सुधरा, नाही तुम्हाला गावोगाव पळणं चालणं सुद्धा मुश्किल करू, अशी या ठिकाणी आम्ही अकोले तालुका ओबीसी बांधवांच्या वतीनं जाहीरपणे मागणी करीत आहोत.
हे बघा, आज अख्ख्या महाराष्ट्रात पेटलेला विषय आरक्षण.
आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला कधीच विरोध करत नाही. आज विचार केला तर आमचे मित्र, आमचे भरपूर कार्यकर्ते हे मराठा समाजाचे आहेत. आम्ही त्यांच्या आरक्षणाला सदैव पाठिंबाच देत आलोय, परंतु काळाच्या ओघात त्यांच्या मागण्या बदलत गेल्या. आम्हाला आरक्षण हे ओबीसी समाजातूनच भेटलं पाहिजे आणि भेटलं लागेल तर ओबीसी समाजाचंच, अन्यथा आम्हाला आरक्षण नको, अशा मागण्या जरांगे पाटलांनी केल्या. आणि अकोल्यात हा विषय इतका उच्च स्तराला गेला की मराठा समाजाचे काही कार्यकर्ते पांडे साहेबांवर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आणि त्याचा आज आपल्याला बघायला भेटलंय. आज अकोल्यात जवळपास 5000 ओबीसी समाज एकवटलाय आणि मी अमोल येवलेचं आभार मानतो की आज त्याच्या ह्या वक्तव्यामुळे आणि त्या खालच्या टीकेमुळे, पांडे साहेबांवर त्यांनी जी टीका केली ना, त्या टीकेमुळे आज ओबीसी समाज एकवटलाय. आणि 3 तारखेला म्हणजे आज नगर येथे जी ओबीसी समाजाची भुजबळ साहेबांनी जी मीटिंग मांडली तिला अकोल्यातून मोठ्या प्रमाणे प्रोत्साहन भेटत गेलंय. आणि मी पांडे साहेबांचे आभार मानेल की साहेब, तुम्ही समाजासाठी जे काम करताय ना ते योग्य आहे. तुम्हाला कोणी तुमच्यावर टीका केली तरी तुम्ही कधीच खचू नका. अख्खा अकोले तालुक्यातला आणि अकोलाच नाही तर संगमनेर नगर जिल्हा नक्कीच तुमच्या मागे ओबीसी समाजासाठी, ओबीसीच्या हक्कासाठी उभा राहील. जशी आम्हाला तुमची गरज आहे ना, वेळेला आम्हाला तुमच्या वेळेला जेव्हा तुम्हाला आमची गरज पडेल ओबीसी समाज सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील. आणि एवढं सांगून मी आज माझं मनोगत व्यक्त करतोय. आणि अमोल येवलेने जे वक्तव्य केलंय ते अतिशय खालच्या पातळीचं आहे आणि ते समाजाला मान्य नाहीये. तर त्याने पांडे साहेबांवर जी टीका केली तर आम्ही अख्खा ओबीसी समाज एकवटला आहे आणि ओबीसी समाजाच्या वतीने आज अमोल येवलेचा जाहीर निषेध करतो.
आणि अकोले तालुक्यातून अगदी भव्य दिव्य मेळावा ओबीसी समाजाचा निघत आहे आणि 2-3 दिवस आम्ही सलग पाहतो की प्रत्येक गावातून, प्रत्येक तळागाळातून ओबीसी समाजाचे कार्यकर्ते, नेते, शेतकरी बांधव सगळे उपस्थित आहे. त्यांचा ओबीसी समाजच त्यांच्या पाठीमागं नसून तर सर्व आमचा आदिवासी समाज अगदी त्यांच्या मेळाव्याला पाठिंबा देत आहे. मला एकच सांगायचं आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, आमचं त्यांना काहीच म्हणणं नाही, परंतु ओबीसी समाजाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता त्यांना कुठंतरी बाजूला आरक्षण करून 1% 2% त्यांनी सेपरेट वाढून त्यांना स्वतंत्र आरक्षण मिळावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि शेवटचं वाक्य हेच सांगेल की ओबीसी समाजाला धक्का न लागता किंवा कोणत्याही समाजाला धक्का न लावता तुम्ही स्वतंत्र आरक्षण मिळू शकता. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.